भारत विरुद्ध पाकिस्तान मॅच असं असलं तरी रस्ते बंद, कोपऱ्या कोपऱ्यावरच्या टीव्हीच्या दुकानाबाहेर खचून गर्दी असं चित्र रविवारी नव्हतं. एकतर दिवसातली मोठी घडामोड शपथविधीची होती, दुसरं म्हणजे पावसानं घोळ केला होता आणि तिसरं म्हणजे पावसानं अमेरिकेत इतक्याच वेळाचा घोळ केला होता जितका वेळ रविवारी रात्री दुपारचं मटण पोटभर खायला किंवा एकंदरीत वातावरण बघता ओल्डमंकची क्वार्टर पोटापर्यंत पोचायला लागतोय. यातलं काहीच नसलं तरी मॅच संपेपर्यंत झोप येण्याची शक्यता दाट होती. आता हे सगळं अवांतर भाषण करावं लागतंय कारण मॅचचा पहिला टप्पाही असाच होता. खतरनाक सुरुवात करणारी टीम इंडिया रटाळ खेळली आणि 119 वरच थांबली. कुणी म्हणलं पिच लय डेंजर आहे, कुणी म्हणलं आपले बॅटर धड खेळले नाहीत, तर कुणी पाकिस्तानच्या बॉलर्सचं कौतुक केलं. पण पहिल्या इनिंगमध्ये जे व्हायचं ते होऊन गेलं. महत्वाचं होतं दुसऱ्या इनिंगमध्ये काय होतंय. दोन्ही इनिंगमध्ये नेमकं झालं काय, भारतानं हारलेली मॅच पंत आणि बुमराहनं कशी जिंकवली पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सगळ्यात आधी पिच बद्दल बोलू. भारत पाकिस्तान मॅच झाली न्यूयॉर्कला. इथं अगदी मे महिन्यापर्यंत ग्राउंड पूर्ण झालं नव्हतं. फ्लोरिडामध्ये एक पिच तयार करण्यात आलं आणि ते इकडच्या ग्राउंडमध्ये ड्रॉप इन करण्यात आलं. या पिचवर प्रचंड टीका झाली कारण इथं बॉल कधीही कसाही उडायचा. इथं जास्तीत जास्त स्कोर 137 झाला होता. इथं कुठल्याही टीमच्या 4-5 विकेट्स एक गठ्ठा जात होत्या. भारत पाकिस्तान मॅचलाही परिस्थिती फारशी वेगळी नव्हती. अनइवन बाउन्स होता, बॉल सीमवर पडून आणि हवेमुळं मस्त स्विंग होत होता आणि आउटफील्ड प्रचंड स्लो आणि भुसभुशीत होतं. कारणे सांगामध्ये पैकीच्या पैकी मार्क मिळाल्यानंतर आता मॅचकडे जाऊ. तर टॉस जिंकून पाकिस्ताननं पहिली बॉलिंग घेतली. रोहितनं पहिल्या ओव्हरला 6, मग पावसाच्या शॉर्ट ब्रेक नंतर कोहलीची कडक फोर. शपथ भारी वाटलंच होतं, तेवढ्यात कोहली आउट झाला. पुढच्या ओव्हरला रोहित शर्माही गेला आणि टीम इंडिया पहिल्यांदा टेन्शनमध्ये सापडली. सूर्या, हार्दिक, दुबे असे बॅटर्स असतानाही बॅटिंगला अक्षर पटेल आला. आश्चर्य वाटणं साहजिकच होतं, पण भारताचा प्लॅन तेव्हा पंत मारून खेळेल आणि पटेल थांबून असा होता. पण या 39 रन्सच्या पार्टनरशिपमध्ये पटेलनं स्कोर पळवला तर पंत काहीसा चाचपडून खेळला. पण जशी अक्षर पटेलची विकेट पडली तशी पंतनं सूत्र आपल्या हातात घेतली. हॅरिस रॉफला त्यानं सलग 3 चौवे मारले. पण दुसऱ्या बाजूनं सूर्यकुमार चालला नाही, त्यानं 8 बॉलमध्ये 7 रन केले. दुबेनं 9 बॉलमध्ये 3. पंत आणि जडेजा लागोपाठच्या बॉलवर गेले. 15 वर्ष आत भारताची top order, middle order dug आउटमध्ये बसून नखं खात होती. पण सौरव गांगुली जिथनं कुठनं मॅच बघत असेल त्याची बोटं तोंडापर्यंत गेली नसतील, कारण अजूनही हार्दिक पंड्या क्रीजवर होता. भारताला पिच किती अवघड वाटत असलं तरी हे मोठ्या स्कोरची अपेक्षा होती. पण प्रत्यक्षात घडलं काय, तर ओव्हर क्रमांक 14, 15 आणि 16 मध्ये हार्दिक क्रीजवर असतानाही एकही बाउंड्री आली नाही. 17व्या ओव्हरला आली ती अर्शदीप सिंग कडून. हार्दिकनं 18व्या ओव्हरला 4 मारले आणि 2 बॉल नंतर विकेट दिली.
मग विषय लय टिकला नाही आणि भारताचा 119 वर ऑल आउट झाला. पहिल्यांदाच एखाद्या T20 मॅचमध्ये भारतानं पाकिस्तान विरुद्ध 10ही विकेट्स घालवल्या. पण रोहित, रिषभ आणि अक्षर पटेल या तिघांनीच डबल डिजिट स्कोअर केले होते. हीच भारताची मोठी चूक ठरली, कारण पाकिस्तानवर पहिल्या बॉलपासून प्रेशर तयार करता येईल असा स्कोअरच करता आला नाही. याची दोन कारणं महत्वाची होती. न्यूयॉर्कच्या ग्राउंडच्या बाउंड्री लाईन काहीशा लांब आहेत, त्यात इथल्या पिचवर बॉल जरासा थांबून येतो, त्यामुळं IPLच्या हिशोबानं शॉटला ताकद लावली, स्पीडचा वापर केला, या गोष्टी अंगलट आल्या. कारण भारताचे बरेच बॅटर्स डीप थांबलेल्या फिल्डरच्या हातात गोळा देऊन आउट झाले, त्यांचे बरेचसे शॉट क्लिअर झालेच नाहीत. दुसरं कारण अर्थातच पाकिस्तानच्या बॉलर्सनं पकडलेला टप्पा. त्यांनी गुडलेनच्या काहीसा मागं टप्पा ठेवला, ज्यामुळं बॉल काहीसा जास्त बाउन्स होत होता आणि सहज मिडल करणं अवघड जात होतं. साहजिकच भारताचा स्कोअर अडखळला आणि पावसानंतर पराभवाचे ढग जमा झाले. आता या स्टोरीमध्ये सगळी टीम इंडियाच हिरो आहे आणि डायरेक्टर IPL वाला नसल्यानं क्लायमॅक्स अगदी शेवटी आहे, त्यामुळं कंटाळू नका, पुढं ऐका. तर पाकिस्ताननं सुरुवात खुंखार केली होती. 4.3 ओव्हर्समध्ये 26 रन्स झालेले, विकेट पडली नव्हती. रिझवानचा लॉली कॅच सुटला होता, सिराजनं बाबर आझमला जीवदान दिलेलं. पाकिस्तानची पोझिशन स्ट्रॉंग होती. बुमराह बोलते विकेट खोलते हे पुन्हा एकदा दिसून आलं. बाबरचा स्लिपमध्ये कडक कॅच बसला आणि बुमरानं आपल्या 2 ओव्हर्समध्ये 9 रन्स देऊन 1 विकेट काढली. पण महत्वाचं हे होतं की बुमरानं प्रचंड प्रेशर दिलं होतं. त्याचा स्पीड आणि टप्पा अगदी मापात होता. बाबर त्यात फसला, पण उस्मान खानला बुमरानं जी भीती दाखवली त्यातून बाहेर पडायला उस्मानला 10 बॉल लागले. बुमराचा स्पेल थांबला, पण प्रेशर कायम ठेवून. त्यानंतर हार्दिकची बॉलिंग महागडी गेली. जडेजानं रन दिले, उस्मान खान आउट झाला, पण पाकिस्तानला 54 बॉलमध्ये 54 रन्स करायचे होते. विन प्रेडिक्टर 96% आकडा घेऊन त्यांच्याकडे झुकत होता. हार्दिकनं फखर जमानला आउट केलं, ओव्हरला एकच रन दिला, तरी ही मॅच पाकिस्तानच्या बाजूने होती, कारण टार्गेट फार मोठं नव्हतं आणि मोहम्मद रिझवानही खेळत होता. पण जसप्रीत बुमराची जिद्द मोठी ठरली. 15व्या ओव्हरला बुमरा बॉलिंगला आला आणि पहिल्याच बॉलला मोहम्मद रिझवान बोल्ड झाला. बुमरानं इन स्विंगर टाकला, रिझवानला थांबून खेळणं चालणार होतं. मॅच त्यांच्या टप्प्यात होती, पण बुमराची भीती एवढी बसली होती की त्याला पहिल्या बॉलला सिक्स मारून डाऊन ठेवलं तरच आपल्याला पुढचे 5 बॉल चान्स राहील हा विचार रिझवाननं केला आणि हाच विचार अंगलटही आला. बुमरा रिझवानची विकेट काढून थांबला नाही, त्यानं पुढच्या 5 बॉलमध्ये फक्त 3 रन्स दिले. बुमरानं गाडलेली खुट्टी अक्षर पटेलनं मजबूत केली, कारण त्यानं 16व्या ओव्हरमध्ये फक्त 2 रन्स दिले. पाकिस्तानचे 2 हिटर क्रीजवर, बॉलला अगदी किंचित मिळणारा टर्न, पण बापू सेहतसाठी हानिकारक ठरला आणि स्टोरीचा क्लायमॅक्स जवळ आला. पुढची ओव्हर रोहित शर्मानं हार्दिक पंड्याला दिली तेव्हाच धाकधूक वाढली होती, पण हार्दिकनं मैं अब वो मुंबई इंडियन्स वाला हार्दिक नहीं रहा हे दाखवून दिलं. त्याचा बाउन्सरचा प्लॅन परफेक्ट बसला आणि शादाब खान आउट झाला. ओव्हरला फक्त 5 रन्स निघाले. पुढच्या ओव्हरला सिराजनं 9 रन्स दिले, पण त्यात एकही बाउंड्री नव्हती. अक्षर, हार्दिक आणि सिराजनं नट बसवले, पण पाना फिरवण्याचं काम बुमरानं केलं. Slow bouncer, full toss, good length अशी सगळी व्हरायटी देऊन बुमरानं इफ्तिकारची विकेट काढली आणि पाकिस्तानला लास्ट ओव्हरला 18 रन्सचं टार्गेट मिळालं. जेव्हा नसीम शहानं सलग 2 फोर मारल्या तेव्हा थोडी देर के लिए वहां पे रवी शास्त्री की याद आ गई. पण शेवटच्या बॉलला अर्शदीपनं चूक केली नाही आणि भारतानं मॅच मारली. 96% पाकिस्तान सांगणारं विन प्रेडिक्टर स्क्रीनवरून गायब झालं आणि जिंकलेली टीम इंडिया स्क्रीनवर दिसायला लागली. या विजयाचं क्रेडिट अर्थातच बुमराला जातं. त्यानं फक्त 14 रन्स देऊन 3 विकेट्स काढल्या. दुसऱ्या इनिंगला हवेमुळे स्विंग कमी झाला तेव्हा या वाघानं सीम पोझिशनवर जोर दिला. टप्पा बदलत राहिला आणि बुमराह कधीही आपल्याला आउट करू शकतो या दडपणाखाली पाकिस्तान गणले. बॉलर काय करू शकतो हे बुमरानं दाखवून दिलं. त्याची सगळ्यात जास्त गरज असताना अर्थात त्याला हार्दिक आणि अक्षरचा शेवटचा स्पेल आणि अर्शदीपच्या अचूकतेचीही साथ मिळाली. पण बुमराह इतकंच क्रेडिट पंतचं आहे. त्यानं 42 रन्स करून भारताला सेफ टोटल दिलीच, पण त्यानं कीपर म्हणून बादशाह काम केलं. जमानच्या कॅचसाठी तो उलटा पळाला, मागं असलेल्या हेल्मेटचा अंदाज घेऊन तो कॅच पूर्ण केला. वसीमच्या कॅचसाठी खतऱ्यात डाईव्ह मारले, शादाबच्या कॅचसाठी जोरात पळाला, उस्मान खानच्या विकेटसाठी हट्टानं रिव्ह्यू घेतला आणि ज्या पिचवर बॉल खाली राहत होता, नेहमीपेक्षा जास्त वर जात होता, तिथं पंतनं बाईचा एकही रन दिला नाही. त्याचं नाव प्लेअर ऑफ the मॅचच्या कॉलममध्ये नसेल, पण काही वर्षाआधी धोनी धोनी असा गजर ऐकणारं आणि 1.5 वर्षाआधीच मृत्यू समोर बघून आलेलं हे पोरगं आज खेळतंय आणि पाकिस्तान विरुद्धच्या हाय व्होल्टेज मॅचमध्ये हरत असलेल्या टीम इंडियाला जिंकवतंय सुद्धा, तेही जसप्रीत बुमराच्या खांद्याला खांदा लावून.